नमस्कार फ्रेंड, मी संजय गुरव, ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानामधील अनुच्छेद 2, Article 2 या कलमाचा आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. या कलमामध्ये कोणत्या कोणत्या तरतुदी आहेत यांचा आज आपण सविस्तर माहिती मिळवणार आहोत. ओके, आज आपण भारतीय संविधान अनुच्छेद 2 या कलमातील तरतुदींचा आज आपण अभ्यास करणार आहोत. हे कलम काय म्हणत आहे की नवीन राज्य किंवा प्रदेश भारतात सामील करण्याचा अधिकाराची तरतूद ह्या कलमामध्ये केलेल्या आहेत. आपला भारत देश नवीन राज्य किंवा प्रदेश भारतामध्ये सामील करण्याचा अधिकार हा संविधान आपल्याला देतो ह्या कलमाद्वारे. संकल्पना काय आहे? अनुच्छेद 2 भारताला नवीन राज्य किंवा प्रदेश आपल्या संघराज्यात सामील करण्याचा घटनात्मक अधिकार देतो. काय करतो हा कलम? तर हे कलम भारताला नवीन राज्य किंवा प्रदेश आपल्या संघराज्यात सामील करण्याचा घटनात्मक अधिकार देतो. थोडक्यात काय, तर भारत आपली सीमा वाढवू शकतो आणि नवीन राज्य प्रदेश स्वीकारू शकतो. व्याख्या काय घेता येईल याची? Article 2नुसार Parliament may by law admit into the union or establish new states on such terms and condition as it thinks fits. Okay, तर स्पष्टीकरण काय करते ह्या कलमाचं? संसदेला पूर्ण अधिकार आहे की नवीन राज्य भारतात प्रवेश करून घेणे किंवा नवीन राज्य स्थापन करणे. संसदेला कोणते आधार आहेत या कलमाद्वारे? तर नवीन राज्य भारतामध्ये सामील करून घेऊ शकतो, प्रवेश करून घेऊ शकतो किंवा नवीन राज्य स्थापन करू शकतो. अटी व शर्ती ठरवण्याचा संपूर्ण अधिकार हा संसदेकडे असेल. हा अधिकार फक्त संसदेलाच आहे, राज्य सरकारांचा संमती अधिकार नाही. हा अधिकार फक्त संसदेलाच लागू आहे. यासाठी, या निर्णयासाठी ठरवण्यासाठी कोणत्याही राज्य सरकारची संमतीचा अधिकार नाही आहे. ओके, याचे स्वरूप कसं आहे ह्या कलमाचं? तर घटक काय अधिकार आहेत, पण अधिकार कोणाकडे आहेत? संसदेकडे आहेत. स्वरूप कसं आहे? सक्षम करणारे आहेत. इनेबलिंग स्वरूप आहे, स्वरूपाचं हे कलम आहे. कलम प्रकार काय? घटनात्मक आहे. राज्यभूमिका मर्यादित नाही. राज्याची भूमिका आहे मर्यादित आहे किंवा नाहीच आहे. यामध्ये राज्याची भूमिका नाही, यामध्ये फक्त संसदेचीच भूमिका आहे. संघराज्य स्वरूप आहे, केंद्रप्रधान असं प्रकारचं हे स्वरूप आहे. व्याप्ती कशी आहे या कलमाची? तर अनुच्छेद 2 कुठे लागू होतो? परदेशी प्रदेश भारतात विलीन करताना हे कलम लागू होतं, हे आर्टिकल लागू होतं. नव्याने मिळवलेले प्रदेश तयार करणे हे त्यासाठी लागू होतं. विलिनीकरणासाठी हे अनुच्छेद 2 लागू होतो. नव्या राज्यांची निर्मिती विशिष्ट परिस्थितीमध्ये नव्या राज्यांची निर्मिती करण्यासाठी अनुच्छेद 2 Article 2 हे लागू होतं. उदाहरणार्थ सिक्कीम हे राज्य 1975मध्ये निर्मिती करण्यात आली. नंतर मग गोवा 1961 नंतर राज्य म्हणून घोषित करण्यात आले. पार्श्वभूमी काय? स्वातंत्र्यानंतर स्थानिक संस्थानिक राज्य तयार करण्यात आली. परकीय वसाहती राज्यांमध्ये विलीन झाली. भारताच्या सीमांचे अंतिम स्वरूप ठरवलेले नव्हते, ते स्वातंत्र्यानंतर ठरवण्यात आले. भविष्यातील विस्ताराची शक्यता गृहीत धरून हा कलम अस्तित्वात आणलेला आहे. इतिहास काय सांगतो की विधानसभेमधली चर्चा काय, डॉक्टर BR आंबेडकरांनी काय म्हटलं आहे, India must have the power to admit new territories. म्हणजे भारताकडे शक्ती असेल की ती नवीन टेरिटरी किंवा नवीन राज्य ॲडमिट करून घेईल, प्रवेश करून घेईल. तर महत्त्वाचे टप्पे काय आहेत? 1947 ते 1950मध्ये संस्थान विलिनीकरण झालं. 1961मध्ये गोवा मुक्ती झालं. नंतर मग 1975मध्ये सिक्कीमचं विलिनीकरण करण्यात आलं. संबंधित सांविधानिक कलमे कोणती आहेत या कलमाच्या संदर्भात संबंधित? तर अनुच्छेद 1 भारताचा संघ, अनुच्छेद 2 नवीन राज्य प्रवेश करणे, अनुच्छेद 3 राज्य पुनर्रचना, अनुच्छेद 4 अनुसूची बदल, अनुच्छेद 368 घटना दुरुस्ती. हे काही संबंधित संविधानिक कलमे आहेत या कलमाच्या संबंधात. तर संबंधित कायदे कोणते आहेत? या कलमाच्या संबंधित असलेले कायदे कोणते आहेत? स्टॅट्युटरी लॉज कोणते आहेत? तर 36वी घटना दुरुस्ती अधिनियम 1975 सिक्कीम भारतात समाविष्ट करण्यात आला. ही एक कायदा आहे 36व्या घटनामध्ये. गोवा दमण आणि दीव, गोवा दमण आणि दीव ॲक्ट 1962 हे एक कायदा आहे. सिटिझनशिप ॲक्ट 1955 नागरिकत्व बाबींच्या संबंधित असलेला कायदा आहे. ते हे काही कायदे आहेत ह्या कलमाच्या संबंधित असणारे. उल्लंघन आणि शिक्षा, ह्या कलमाचं उल्लंघन झाल्यास शिक्षा काय आहेत, उल्लंघन कशा प्रकारे होऊ शकतं आणि शिक्षा कोणत्या आहेत? तर अनुच्छेद 2 स्वतः दंडात्मक नाही आहे. उल्लंघन काय करता येईल? उल्लंघन म्हणजे काय? तर असंवैधानिक पद्धतीने प्रवेश सामील केलं तर, असंवैधानिक पद्धतीने जर कोणतं राज्य सामील करण्यात आलं किंवा राज्याची निर्मिती होत असेल तर ते तर उल्लंघन समजणार. ह्या ज्या पण निर्मिती होईल किंवा प्रवेश करून घेतला येईल प्रदेशाचा, ते हे संविधानिक असावं, असंवैधानिक नसावं. तर उपाय काय आहेत? न्यायालयीन पुनरावलोकन करण्यात येईल, कायदा शून्य ठरवण्यात येईल, घटना दुरुस्ती आवश्यक होईल. ते हे काही उपयोग आहेत, उपाय आहेत. फायदे काय त्या कलमाच्या? भारताच्या विस्ताराची लवचिकता ठरवतं, राष्ट्रीय एकात्मकता वाढवतं, ऐतिहासिक विलिनीकरण सुलभ होतं, परकीय प्रदेश स्वीकारण्याची क्षमता वाढते. सुधारणा आणि घटना दुरुस्ती. सुधारणा काय आणि घटना दुरुस्ती काय? अनुच्छेद 2मध्ये थेट दुरुस्ती कमी आहे, मात्र 36वी दुरुस्ती 1975 निर्णायक ठरली. भविष्यात नवीन प्रदेशासाठी उपयुक्त ठरू शकतं. ओके, न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत या कलमाच्या संबंधात? तर बेरुबारी युनियन केस 1960मधला हा खटला आहे. ह्या खटल्यामध्ये प्रश्न असा होता की भारत आपला प्रदेश देऊ शकतो का?
या खटल्याचा प्रश्न काय होता की भारत आपला प्रदेश देऊ शकतो का? त्या खटल्याचा निर्णय असा देण्यात आला की नाही, भारत आपला प्रदेश देऊ शकत नाही. अनुच्छेद 2 फक्त प्रवेश आणि समावेशासाठी आहे, प्रदान करण्यासाठी नाही. प्रदेश देण्यासाठी अनुच्छेद 368 आवश्यक आहे. 68नुसार तुम्ही तरतुदीत करू शकता, ते पण कायद्यानुसार, कायदा अस्तित्वात आणून. State of West Bengal versus Union of India 1963मधला हा खटला आहे. ह्या खटल्याचा निर्णय असा होता, भारत बरोबर युनियन, संसदेला सर्वोच्च अधिकार आहेत, असा हा खटल्याचा निर्णय देण्यात आला. RC Poudyal versus Union of India 1994मधला हा खटला आहे. पुढचा खटला, या खटल्याचा प्रश्न असा होता की सिक्कीमचे विशेष प्रतिनिधित्व वैध आहे का? या खटल्याचा प्रश्न काय होता की सिक्कीमचे विशेष प्रतिनिधित्व वैध आहे का? त्या निर्णय देण्यात आला, होय, सिक्कीमचे विशेष प्रतिनिधित्व वैध आहेत असा निर्णय देण्यात आला. अनुच्छेद 2 अंतर्गत अटी ठरवण्याचा अधिकार हा फक्त संसदेलाच आहे, हा ह्या खटल्याचा निर्णय देण्यात आला. इतर महत्त्वाची माहिती, अनुच्छेद 2 बरोबर not is equal to अनुच्छेद 3. हा अनुच्छेद 2 हा अनुच्छेद 3चा बरोबर नाही आहे. अनुच्छेद 2 बरोबर बाह्य प्रदेश सामील करून घेणे, अनुच्छेद 3 बरोबर अंतर्गत पुनर्रचना. अनुच्छेद 3 काय म्हणतं ते तुमचे अंतर्गत पुनर्रचना तुम्ही करू शकता आणि अनुच्छेद 2 हे बाह्य प्रदेश सामील करून घेण्याचा अधिकार देतात. तर अनुच्छेद 3 हे अंतर्गत जे भारतात ऑलरेडी असलेले अस्तित्वात आलेले राज्य आहेत ते एखाद्या राज्यावरून आणखी एक राज्य निर्माण करण्याचं अधिकार हे अनुच्छेद 3मध्ये मिळतं. समीक्षा काय करता येईल या खटल्या कलमाची? तर सकारात्मक भूमिका काय बाजू मांडता येईल, तर राष्ट्रीय हित जपले जाते, घटनात्मक लवचिकता दिसून येते. नकारात्मक बाजू काय मांडता येईल आपल्याला? राज्यांची संमती नाही, केंद्रांचा अतिप्रभाव दिसून येतो. यामध्ये या कलमानुसार राज्यांची संमती घेतली जात नाही, हे एक त्याची नकारात्मक बाजू आहे आणि केंद्राचा अतिप्रभाव झालेला दिसून येतो, हे एक नकारात्मक बाजू आहे. समतोल मत काय साधता येईल आपल्याला? अनुच्छेद 2 भारताच्या सार्वभौमत्वासाठी आवश्यक आहे. काय आहे? तर अनुच्छेद 2 हे भारताच्या सार्वभौमत्वासाठी आवश्यक आहे. काही महत्त्वाची वाक्य आलेले आहेत. Article 2 deals with the admission of new states. It is an enabling provision. Parliament has a absolute discretion power. तर हे काही महत्त्वाचे वाक्य आहेत ह्या कलमासंबंधात. निष्कर्ष काय घेता येईल ह्या कलमाचा? अनुच्छेद 2 आर्टिकल 2 भारताच्या भौगोलिक व राजकीय विस्ताराचा घटनात्मक आधार आहे. तो भारताला जिवंत, गतिमान आणि सार्वभौम राष्ट्र बनवतो. तर हे याचा आपण निष्कर्ष काढता येईल ह्या कलमाचं. तर आज आपण भारतीय संविधानातील कलम आर्टिकल 2 या कलमांतर्गत आपल्याला कोणकोणत्या तरतुदी केलेल्या आहेत, कोणते अधिकार दिलेले आहेत, त्याचा आज आपण आढावा घेतलेला आहे. ह्या कलमांतर्गत फक्त संसदेलाच अधिकार दिलेले आहेत. एखादा नवीन प्रदेश भारतामध्ये सामील करून घेणे किंवा अस्तित्वात असलेले जे राज्य आहेत त्याच्यामधून आणखी एक राज्याचा निर्मिती करणे.
पण ह्याच्यात फक्त आणखी एक राज्याच्या निर्मिती करण्याचं जे अधिकार आहे ते अनुच्छेद 3मध्ये दिलेले आहेत. अनुच्छेद 2मध्ये फक्त आपल्याला बाहेरील प्रदेश जो आहे तो भारतात समाविष्ट करण्याचे अधिकार फक्त संसदेला दिलेले आहेत, असं हे कलम आपल्याला सांगतं किंवा ह्या कलमामध्ये अशा तरतुदी केलेल्या आहेत. त्या कलमाची चांगल्या प्रकारे माहिती मिळवण्यासाठी, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाची तुम्हाला चांगली समज येईल, माहिती मिळेल आणि आकलन होईल. असेच कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल फॉलो करा. हे व्हिडिओज तुमच्या प्रियजनांना, मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. आपलं कायदेविषयक ज्ञान वाढवण्यासाठी आमचं चॅनल फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.